सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर दोन राष्ट्रवादी पक्ष उदयास आले आहेत. Sharad Pawar यांच्या नेतृत्वात नव्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष स्थापन झाला असून मूळ राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar यांना मिळाला आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये सातत्याने या ना त्या कारणावरून राजकीय खलबतं पाहायला मिळतात. दोन्ही पक्षातील नेते एकमेकांवर टीका करत असतात, तर कधी इकडचे नेते तिकडे आणि तिकडचे नेते इकडे येणार असल्याचा दावा दोन्ही पक्षातील नेत्यांकडून केला जातो. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही मोठा दावा केला आहे. निवडणूक निकालानंतर Sharad Pawar यांच्या पक्षातील काही नेते काँग्रेसमधील जातील, असे तटकरे यांनी म्हटलं. त्यावर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी युवकचे नेते मेहबूब शेख यांनी भूमिका मांडली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील मोठा गट काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा Ajit Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला आहे. तटकरे यांनी पत्रकारांच्या अनौपचारिक चर्चेत हा मोठा दावा केल्याने राजकीय भुवया उंचावल्या गेल्या आहेत. आता यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून भूमिका मांडण्यात आली आहे. चार जूनच्या नंतर Ajit Pawar गटाचे बरेच आमदार बाहेर पडणार आहेत, कारण चार जून नंतर अजित दादांची नौका बुडणार आहे. त्या बुडणाऱ्या नौकेत आता कोणी बसणार नाही, म्हणून स्वतः सुनील तटकरे हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी नावेत बसण्याची तयारी करत आहेत, असे मेहबूब शेख यांनी म्हटलं आहे.